Maharashtra राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभाग यांनी भूमी अभिलेख विभागातील कर्मचारी यांचे पदाचे कार्यकर्तव्य पार पाडत असताना येणाऱ्या अडीअडचणीबाबत दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उपसंचालक भूमी अभिलेख पुणे प्रदेश पुणे यांना निवेदन सादर केले होते. त्यानुसार त्यांच्याकडून दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कर्मचारी संघटनेसोबत मीटिंग आयोजित केली होती. सदर मीटिंगमध्ये माननीयांनी कर्मचारी संघटनेस सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी लेखी आश्वासन देण्याचे मान्य केले होते. त्यानुसार माननीयांकडून लेखी आश्वासन मिळाले, परंतु संदर्भीय लेखी आश्वासनामध्ये निवेदनातील सत्तावीस मुद्द्यांपैकी केवळ परिपत्रकाप्रमाणे बारा मोजणी प्रकरणे वाटप करण्याबाबत शंभर दिवसांचे टार्गेट पूर्ततेनंतर भाष्य करण्यात आले आहे, परंतु सुधारित वेतन श्रेणी या प्रमुख मागणीबाबत कोणतीही टिप्पणी करण्यात आली नाही. सबब कर्मचारी सादर केलेल्या निवेदनातील इतर मागण्यांवर ठाम आहेत. प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे कर्मचारी त्यांनी त्यांचे वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या न्यायिक मागणीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी नाईलाजास्तव अपरिहार्यतेने दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस व पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोन दिवसीय आंदोलन करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभाग संघटनेने घेतलाय. तसेच प्रशासनाने चौदा वर्षे झाले तरी तांत्रिक व सुधारित वेतन श्रेणीचा प्रश्नावर अद्याप सकारात्मकरित्या निर्णय घेतलेला नाही. सदरची बाब ही अत्यंत वेळ काढूपणाची आहे. सदर बाबींचा निषेध म्हणून कर्मचारी यांना सदरचे आंदोलन करावे लागत आहे. याची सर्व जबाबदारी प्रशासनावर सोपवून सर्व पुणे विभाग भूमी अभिलेख कर्मचारी संघटना सदर दोन दिवसीय लाक्षणिक रजा कामबंद आंदोलन करत आहे. सदरचे आंदोलन हे जनतेला वेठीस धरण्यासाठी नसून कर्मचारी यांच्या अनेक वर्षे प्रलंबित असलेला सुधारित वेतन श्रेणीबाबतच्या न्याय मागणीसाठी तसेच अपुऱ्या कर्मचारी संख्येमुळे जनतेची प्रलंबित असणारी कामे जलद गतीने होण्याकामी कार्यालयाचे आस्थापनेवर असलेली रिक्त पदे लवकरात लवकर कर्मचारी भरती करण्याबाबत प्रशासनाचे लक्ष वेधण्याकामी आहे. सन दोन हजार एकोणीस साली न्यायालयाने भूमी अभिलेख विभागातील भूमापक पदाचे काम हे तांत्रिक दर्जाचे असून त्याप्रमाणे सदर पदास तांत्रिक दर्जाचे वेतन श्रेणी लागू करण्याबाबत शासनाला निर्देश दिलेले आहेत, परंतु अद्याप न्यायालयाचे आदेशाची अंमलबजावणी सरकार व प्रशासनाने केलेली नाही. अपुऱ्या साधन सामग्रीनिशी स्वतंत्र मदतनीस, दुर्गम भागातील प्रवास कामी कोणतीही वाहने व शासकीय व शासकीय साधने नसताना देखील आणि कामाच्या तुलनेत मिळणारा तुटपुंजा वेतन असताना केवळ अधिकारी यांचे दबावामुळे आणि प्रशासनातील अतिकामाच्या धोरणामुळे या भूमी अभिलेख विभागातील कर्मचारी विभागातील कर्मचारी हे भूमापनाचे काम अविरतपणे गेली कित्येक वर्ष स्वतःच्या पदर खर्चाने करीत आहेत. संवर्ग लोकप्रियतेसाठी राज्यकर्त्यांकडून कित्येक घोषणा केल्या जातात, परंतु सदर विभागाची खऱ्या अर्थानं न्याय असणारी मागणी जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवण्यात आली आहे. भूमी अभिलेख विभाग हा महसूल प्रशासनाचा जनक म्हणून ओळखला जातो, परंतु या विभागात मनुष्यबळ, अनुषंगिक साधन सामग्रीची उणीव असल्याने जनमानसात सदर विभागाची प्रतिमा मलिन होत आहे आणि अनुषंगिक साधन सामग्रीची वानवा असल्याने जनमानसात सदर विभागाची प्रतिमा मलिन होत आहे. वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात तालुका स्तरावर कर्मचारी यांची कामाच्या तुलनेत नेमणूक होणे गरजेचे आहे.
जेणेकरून सदरचा विभाग हा प्रशासकीयदृष्ट्या गतिमान व लोकाभिमुख होईल आणि शासन आणि भूमी अभिलेख विभागाची जनमानसात प्रतिमा उंचावेल अशी संघटनेची धार आहे. सदर आंदोलनास जनतेने सहकार्य करावे अशी विनंती, असे या निवेदनात म्हटले आहे.
भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेचा पदाधिकारी आहे. आज पुणे विभागामध्ये भूमी अभिलेख खातं हे महाराष्ट्र शासनाच्या महसूल खात्याचं जनक असून महत्त्वाचं डिपार्टमेंट असून शासनाचं या डिपार्टमेंटकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. आज आमची जवळजवळ पन्नास वर्षाची मागणी आहे की खात्याला पे स्केल टेक्निकल मिळावा. टेक्निकल काम या खात्यात केलं जातं, पण पगार टेक्निकल दिला जात नाही. या मागणीसाठी आणि शासन वरचेवर विविध योजना आणतं आमच्यासाठी, पब्लिकसाठी, पण त्या त्यासाठी जे काही लागणारे मनुष्यबळ आहे, त्यानंतर तांत्रिक आम्हाला काय त्यामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत ते दूर करायला तयार नाही, तसं प्रशिक्षण द्यायला तयार नाही, वेळेवर स्टाफ भर भरला जात नाही. या अभावी आम्ही चांगल्या सुविधा कर लोकांना पुरवू शकत नाही, नागरिकांना. त्याचा नागरिकांचा रोष आमच्या कर्मचाऱ्यांवर आला जातो. वरिष्ठांना सांगायला गेलं तर ऐकण्याची भूमिका त्यांची नाही. यासाठी कर्मचाऱ्यामध्ये एक प्रकारचा असंतोष निर्माण झालेला आहे आणि त्यातून ह्या आंदोलनाचा उद्रेक होऊन ही ठिणगी पेटलेली आहे.
काय तुमची प्रमुखपणे किती कोणत्या पे पेमेंट कोणत्या ह्याच्यानुसार पेमेंट पाहिजे तुम्हाला?
आता वन खात्याचं सर्वेअर आहे, त्यानंतर तुमचं टाऊन प्लॅनिंगचं, पी डब्ल्यू डीचे, इरिगेशनचे जे सर्वेअर आहेत ते पण सर्वेअरच आहेत, ते पण मोजणीचंच काम करतात, आम्ही पण मोजणीचंच काम करतो. पण त्यांना जो पगाराचा दर्जा आहे त्याप्रमाणे आम्हाला नाही आहे. आम्ही क्लेरिकलचा, क्लर्कचा पगार घेतो.
सर्वेचे
ग्रामसेवक, तलाठी आमच्यापेक्षा आमच्या स्केलला असणारी माणसं आमच्या पुढे गेली, पण अजून आम्ही त्या स्केलला आहे अजून.
मग आता ही मागणी किती पन्नास वर्षापासून पडली?
पन्नास वर्षापासून सगळ्यात प्राचीन खातं हे महसूल खात्याचं जनक म्हणजे भूमी अभिलेख.
हम्म,
आमच्या सात बारा पहिला भूमी अभिलेखनी तयार केला, चौदा प्रकारचे अभिलेख आमच्या खात्याने तयार केले आणि मेंटेन करण्यासाठी तलाट्याकडे दिलं जातं आहे.
हम्म,
तर तलाट्याचं स्व स्केल आमच्या पुढे गेलं आणि पायाला कोण बघायला तयार नाही, इमारतीचा कळसच सगळे बघायला लागले, असं आहे सगळं.
हम्म, हम्म. मग आता नाही नाही झाली मागण्या तर काय करणार तुम्ही?
कर्मचारी थांबणार नाहीत. आता हे दोन दिवसाचं फक्त काम बंद केलेलं आहे. ह्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या आमच्या विविध विभागातल्या ज्या संघटना आहेत त्यांच्याशी आमचं बोलणं चालू आहे आणि पॉझिटिव्ह सगळ्यांचं मत आहे. त्रास तर सगळ्यालाच व्हायला आहे, डिपार्टमेंट तर एकच आहे, त्यामुळं सगळं एकत्र येऊन महाराष्ट्र बंद करणार आम्ही एक एप्रिलनंतर, अशी शासनास निवेदन देणार आहे.
मंत्रालय कोणतं येतं तुमचं?
महसूल महसूल बावनकुळे साहेबांकडे
बावन बावनकुळे. नाही, तुमचं शिष्टमंडळ वगैरे त्यांच्यापर्यंत गेलं का? निवेदन गेलं का काय?
आत्ता दुपारून काहीतरी आमच्या जमाबंदी आयुक्तांनी आमची मीटिंग संघटनेची बोलले, आमचे पदाधिकारी जात आहेत आज, त्यांच्यावर मीटिंग होऊन काय ते कळेल पुढचं.
नाही, बावनकुळे यांचं काय वाटतं, तुम्ही देतील का? तुमच्या मागण्या मान्य होईल का? कारण एक एकीकडे लाडक्या बहिणींचा कर्जाचा डोंगर राज्याच्या तिजोरीवर पडलेला आहे, दुसऱ्या वेगवेगळ्या योजना ते थांबवण्याच्या तयारीत आहेत.
करावं लागणार आहे.
मग आता तुम्ही पगार सर्वेअरची पगार द्या म्हणून असं तुम्ही राज्य शासनाकडे मागणी करा, होईल का मागणी पूर्ण?
होय, आता तीन तीन चार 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 सांभाळून जर तोच पेमेंट असेल तर विचार करावा लागणार ना. आमदारांना पगार राजकीय नेत्यांना द्यायला त्यांना जर तिजोरीत पैसे असतील मग कर्मचाऱ्यांना का नाही?
हा बी तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे ना. आमचा हक्कच आहे तो. पेन्शन तर मिळत नाही म्हटल्यानंतर त्याप्रमाणे पगार तर मिळायला पाहिजे. आज आमचा सर्वेअर मोजणीला जातो, किती लोक आमचे टी ए बीला आम्हाला मिळतात. जायचं आम्हाला साधनं नाही. दुर्गम भागामध्ये जवळजवळ ऐंशी ऐंशी किलोमीटरला आम्हाला जाऊन मोजणी करून यावं लागतं. येताना एखादा अपघात झाला, काय झालं, कोण जबाबदारी घेणार या गोष्टींची?
गौरीशंकर वाडीकर, मी भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेच्या पदाधिकारी असून मी उपअधीक्षक भूमी अभिलेख अक्कलकोट कार्यालयात कार्यरत आहे सध्याला.
कोणत्या कार्यालयात काम करता?
श भूमी अभिलेख विभागाला तांत्रिक श्रेणी जर मंजूर करायची झाली किंवा ता तांत्रिक दर्जा जास्त झाला तर वर्षाकाठी फक्त चार पाच कोटीचा बोजा पडणार आहे. तो खूप नसून केवळ किरकोळ आहे. ही चार कोटीची बाब वर्षाकाठीची आहे सगळ्या कर्मचाऱ्यांची. केवळ आठ ते दहा हजारचा स्टाफ आहे सध्याचा कार्यरत असलेला आठ हजाराचा स्टाफ आहे. त्यामुळं शासनाच्या तिजोरीवर मोठा परिणाम होणारा नाही. त्यामुळे ही मागणी जी आहे मूळतः हक्काची मागणी आहे, म्हणून ही मागणी आम्ही करतोय एवढ्या वर्षापासून. ती शासनाला द्यायला काय हरकत नाही,
तुम्ही म्हणताय राज्याच्या तिजोरीवर काय कर्जाचं डोंगर नाही, काय
पडणार नाही, बोजा पडणार नाही आम्हाला तांत्रिक वेतन श्रेणी दिली तर.
तरी किती कोटीची तूट होणार काय त्याचा अंदाज आला ना?
वर्षाकाठी चार कोटीची तूट होणार आहे. चार कोटी शासनाला खूप नाही आहे एखाद्या विभागाला द्यायला.
महसूल मिळून देतं तुमच्या डिपार्टमेंट?
महसूल मिळवून देतो. सगळ्यात जास्त मोजणी प्रकरणाची फी जी आहे आज द्रुतगतीमध्ये बघितली तर चारपट पहिल्यापेक्षा एक पाच वर्ष किंवा दहा वर्षाखाली जरी गेला तर आज पाचपट वसूल महसूल जी मोजणीची फी होती ती तेवढी वसूल होती. शासनाला तेवढा फायदा होतो त्याच्यामध्ये. त्या फायद्यांच्या अगेन्स्ट हे चार पाच टक्केसुद्धा नाही. आणि स्वाम नुकतंच एक सहा महिन्यापूर्वी भूमी अभिलेख विभागामार्फत स्वामित्व योजना राबवली गेली. स्वामित्व योजनेमध्ये सगळ्या ग्रामीण भागात चाळीस हजार खेडीचं ड्रोन सर्वेनं सर्वे करण्यात आलं. त्या सर्वेनुसार प्रत्येक मा जागा मालकाला मालमत्ता कार्ड देण्यात आलं. त्या मालमत्ता कार्ड देण्यामागचं कारण म्हणजे देशाचा जो जी डी पी आहे, थोडक्यात पूर्वी कसं ग्रामपंचायतच्या उतार्यावरती कोणाला कर्ज वगैरे भेटत नव्हतं. आज रोजी ग्रामीण भागात ग्रामपंचायतच्या उताराला जाऊन मालमत्ता पत्रक आलेलं आहे. त्या मालमत्ता पत्रकामध्ये कोणत्याही नॅशनलाइज बँकेमध्ये कोणतेही जास्त डॉक्युमेंट सबमिट न करता त्या उतार्यावरती कर्ज घेऊ शकतो. तो कर्ज एक साधारण ह्या ह्याच्यामध्ये दोन कोटी प्रॉपर्टी कार्ड करण्यात आलेले आहे. तुम्ही महाभूमीच्या डॅशबोर्डवरती बघू शकता. त्या दोन कोटीमधले पंचवीस लाख लोकांनी जरी कर्ज उचलले, तर आता कर्जाचे आमच्याकडे अर्ज येतात बरेच कर्ज घेतलेले, पंचवीस लाख लोकांपैकी प्रत्येक व्यक्तीचं घेण्याने ॲव्हरेज दहा लाख रुपयाचं जरी कर्ज पकडलं तर जी डी पीमध्ये एवढा मोठा व्यवहार होतो भूमी अभिलेखच्या ह्या विभागामुळे. त्यामुळे चार कोटी हे तुटपुंजी बोजा आहे जे सरकारच्या तिजोरीवर पडणार आहे. त्यामुळे ते मान्य करण्यास सरकारला काही अडचण येणार नाही असं आमचं मत आहे.